औचित्याच्या मुद्द्याने शासनाचं लक्ष वे वेधित इच्छितो की माझ्या बागलान विधानसभा मतदारसंघामध्ये मुख्य पीक कांदा डाळिंब द्राक्ष उत्पादन करीत असलेला तालुका असल्याने आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये कांदा उत्पादनामध्ये आग्रेश्वर जिल्हा असून नाशिक जिल्ह्यामध्ये प्रमाणे महाराष्ट्र राज्याच्या मोठ्या प्रमाणावर कांद लाल कांद्याचं उत्पादन घेतलं जातं जिल्ह्यातील कांदा देशा अंतर्गत व इतर राज्यात परदेशात पाठवण्यात पाठविला जातो आज मितीस उन्हाळा कांदा संपलेला असून लाल कांद्याचं मोठ्या प्रमाणावर उत्पादन झालेलं आहे अनेक बाजार समितीमध्ये हा लाल कांदा विक्री आल्याने शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीप्रमाणे त्याचप्रमाणे अवकाळी पावसाच्या बदलत्या हवामानानुसार कांद्याला चांगला दर मिळत नव्हता आज मितीस कांद्याचा उत्पादन मोठे असल्याने आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये अनेक बाजार समित्यामध्ये कांद्याचे दर आज आठशे रुपये क्विंटलने आठशे तर पंधरा सरासरी पंधराशे रुपये क्विंटलने घसरले आहे या लाल कांद्यामुळे किंवा कांद्याच्यामुळे आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये किंवा उत्तर महाराष्ट्रामध्ये लोकसभेला मोठ्या प्रमाणात भटका बसला होता औचित्याच्या औचे मुद्द्याने सांगतो सर आपलं आपल्याला प्रचंड मतांनी शेतकऱ्यांनी निवडून दिलं तर माझं असं म्हणणं आहे की वीस टक्के जे आयात शुल्क सरकारने केंद्र सरकारने लावलं ला आहे त्याच्याला शिफारस करून शासनाने यात भाग घ्यावा अशी या माध्यमातून मी करतो चेतन तुपे